वयाच्या 60 वर्षानंतर पोस्टात पहिलं खातं उघडून त्यातून दर 3 महिन्याला भरगच्च व्याज आणि तेच व्याज दुसऱ्या खात्यात जमा करून परत व्याजावर व्याज म्हणजेच दुहेरी फायदा कसा घ्यायचा, चला सर्व गणित सांगतो. मित्रांनो, आयुष्यभर काम करून पैसा कमावला, पैसा साठवला, आता रिटायरमेंटनंतर वेळ आली आहे ती या पैशांना कामाला लावण्याची आणि त्यातून एकेरी नाही तर दुहेरी म्हणजेच डबल फायदा कमवायची. कारण वय वाढलं म्हणजे स्वप्न थांबवायची नसतात, तर ती सुरक्षिततेने जगायची असतात. आज आपण बघणार आहोत आपल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी एक अशी योजना जी फक्त सुरक्षितच नाही तर प्रत्येक महिन्याला नियमित उत्पन्नाची खात्री देणारी आहे. ही योजना आजच्या काळात सुरक्षित गुंतवणूक आणि खात्रीशीर व्याज या दोन्ही गोष्टी एकत्र देते. आता तुमच्या मनात प्रश्न येईल, अरे इतक्या स्कीम्स आहेत, मग पोस्टाची हीच स्कीम का? तर मित्रांनो, ही योजना विशेष आहे कारण ती भारत सरकारच्या हमीखाली आहे, म्हणजेच तुमचे पैसे सुरक्षित, स्थिर आणि खात्रीशीर राहतील. चला तर मग जाणून घेऊया ही योजना कोणती आहे आणि आपण एका व्याजावरून दुसरं व्याज कसं कमावू शकतो. त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे या प्रकारचेच फायदेशीर व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Post office senior citizen saving scheme म्हणजे एक फिक्स डिपॉझिटसारखी योजना, पण सध्या फिक्स डिपॉझिटपेक्षाही जास्त फायदेशीर. या योजनेत तुम्ही एकदाच रक्कम गुंतवता आणि पुढील 5 वर्षांपर्यंत तुम्हाला दर 3 महिन्यांनी नियमित व्याज मिळत राहतं. सर्वात चांगली गोष्ट, एक प्लस पॉईंट म्हणजे या योजनेचा व्याजदर सध्या 8.2% आहे वार्षिक, आणि ही दरवाढ बँकेच्या FDपेक्षा स्पष्टपणे जास्त आहे. पोस्ट ऑफिसची ही योजना पूर्णपणे भारत सरकार चालवते, म्हणून गुंतवणुकीत कोणतीही जोखीम नाही. संपूर्ण स्कीम सेफ, सिंपल, सिक्युअर आहे. आता पाहूया की ही स्कीम कशी सुरू करायची. फक्त जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जा आणि Senior Citizen सेव्हिंग्स अकाउंट उघडा. त्यासाठी तुम्हाला लागेल तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, 2 पासपोर्ट साईज फोटोज आणि सर्वात महत्त्वाचं, तुमचं वय 60 वर्षांपेक्षा जास्त असावं आणि ते असल्याचा पुरावा. काही प्रकरणांमध्ये 55 वर्षांनंतरही परवानगी मिळते जर तुम्ही रिटायर्ड झाला असाल तर. खाते उघडण्यासाठी तुम्ही 1000 रुपयांपासून ते 30 लाख रुपयांपर्यंत गुंतवणूक करू शकता, तेही एका व्यक्तीच्या नावावर. जितकी रक्कम जास्त तितकं व्याजही जास्त. गुंतवणुकीनंतर तुम्हाला प्रत्येक 3 महिन्यांनी व्याज मिळत राहील आणि ते थेट तुमच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये जमा होत राहील. ते पोस्ट ऑफिसचा असो किंवा बँकेचा, सगळं काही ऑटोमॅटिक आहे. तुम्हाला दर 3 महिन्यांनी पोस्ट ऑफिसला जाण्याची गरज पडत नाही. ज्या दिवशी व्याज जमा होईल त्या दिवशी तुम्हाला मेसेज येईल आणि पैसे अकाउंटमध्ये झळकतील.
उदाहरणार्थ, तुम्ही 20 लाख रुपये गुंतवले असतील तर तुम्हाला दर 3 महिन्याने सुमारे 41,000 रुपये मिळतील. याचा अर्थ दर महिन्याला सुमारे 13,500 ते 14,000 रुपयांपर्यंत खात्रीशीर उत्पन्न. आता एक छोटंसं रहस्य सांगतो, म्हणजेच या व्याजाला परत कामाला लावून तुम्ही आणखी डबल व्याज कसं मिळवू शकता. तर दर 3 महिन्यांनी जे व्याज तुमच्या अकाउंटमध्ये येतं त्यातली काही रक्कम स्वतःच्या वापरासाठी काढल्यानंतर उरलेली रक्कम तशीच न ठेवता जर तुम्ही ती पोस्ट ऑफिसच्या आणखी एक स्कीममध्ये म्हणजेच रिकरिंग डिपॉझिट यामध्ये ट्रान्सफर केले तर त्या रकमेवर सुद्धा तुम्हाला 6.7% वार्षिक अतिरिक्त व्याज मिळेल. याला आपण senior citizen plus RD strategy म्हणतो. थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्हाला तुमच्या मूळ गुंतवणुकीवरही फायदा आणि त्या व्याजावरही फायदा मिळतो. सगळं काही ऑनलाईन किंवा ऑटोमॅटिक करता येतं, म्हणून काहीही त्रास नाही. बरं, आता विचार करा, जर तुम्हाला मध्येच पैशांची गरज पडली तर काय? होय, पैसे कधीही काढता येतात, पण काही अटी आहेत. Senior Citizen सेव्हिंग स्कीमचं खातं जर 1 वर्षाच्या आत बंद केलं, म्हणजे सुरू केल्याच्या तारखेपासून, तर तुम्हाला कोणतंही व्याज मिळणार नाही आणि व्याज दिलं गेलं असेल तर तेवढी रक्कम तुमच्या मूळ रकमेतून कापून घेतली जाईल. तसेच खातं जर तुम्ही 1 ते 2 वर्षाच्या दरम्यान बंद केलं तर 1.5% पॅनल्टी लागते आणि 2 ते 5 वर्षादरम्यान बंद केल्यास 1% पॅनल्टी लागते. मात्र जोपर्यंत तुम्ही स्कीम चालू ठेवता तोपर्यंत तुमचं व्याज फिक्स आणि हमीदार राहणारच. ही स्कीम फक्त व्याजापुरती मर्यादित नाही, तुम्हाला मिळतात काही कर सवलतीसुद्धा. इन्कम टॅक्स ॲक्टच्या सेक्शन 80C अंतर्गत तुम्हाला या गुंतवणुकीवर 1,50,000 रुपयांपर्यंत टॅक्स बेनिफिट मिळतो. आणि जर तुमचं एकूण वार्षिक व्याज उत्पन्न आता बजेटच्या नवीन अपडेटनुसार 1 लाख रुपयांपर्यंत असेल तर त्यावर TDS, tax deducted at source, कापला जात नाही. त्यामुळे हे टॅक्स फ्रेंडली इन्व्हेस्टमेंट आहे. आता ही योजना प्लस RDची एक योजना, असं जर तुम्ही स्ट्रॅटेजीनुसार इन्व्हेस्टमेंट केली तर कशाप्रकारे तुम्हाला व्याज मिळू शकतं आणि त्या व्याजावर व्याज मिळू शकतं याचं कॅल्क्युलेशन बघू. समजा तुम्ही 30 लाख रुपये गुंतवली असेल तर तुम्हाला दर 3 महिन्यांनी 61,500 रुपये व्याज मिळतं. याचा अर्थ दर महिन्याला तुम्हाला मिळतात 20,500 रुपये, तेही कोणत्याही जोखमीशिवाय, कोणतीही रिस्क न घेता. आता दर 3 महिन्याला जर 61,500 रुपये मिळतात, त्यातील फक्त 20,500 इतकीच रक्कम आपण पुन्हा काढून ती रिकरिंग डिपॉझिटच्या अकाउंटमध्ये भरली, ती दर महिन्याला भरावी लागते आणि रिकरिंग डिपॉझिटसुद्धा असते 5 वर्षांसाठी. तर या हिशोबाने जशी जशी तुमची Senior Citizen saving scheme चालेल, सायमल्टेनियसली तुमची रिकरिंग डिपॉझिटची इन्व्हेस्टमेंटसुद्धा वाढत राहील. म्हणजे 20,500 रुपये दर महिन्याला जमा केल्यानंतर तुमचं एकूण प्रिन्सिपल 5 वर्षात जमा होतं 12,30,000 आणि त्यावर तुम्हाला 5 वर्षात इंटरेस्ट म्हणजेच व्याज मिळतं 2,33,000पेक्षाही जास्त. म्हणजे 5 वर्षानंतर तुम्ही Senior Citizen saving scheme अंतर्गत व्याज कमवाल, प्लस रिकरिंग डिपॉझिट अंतर्गतसुद्धा 2,33,000पर्यंतचं व्याज कमवता येईल. आणि रिकरिंग डिपॉझिटच्या शेवटी दर महिन्याला काढलेली ही 20,500 रुपयांची रक्कम टोटल व्याजासह असेल 14,63,000 रुपये. यासोबतच जर तुम्हाला 5 वर्षानंतर पुन्हा Senior Citizen saving scheme ही एक्सटेंड करायची असेल, आणखी 3 वर्षांसाठी वाढवायची असेल तर ती वाढवता येते. आणि जर नसेल वाढवायची तर तुम्ही जमा झालेले 30 लाख रुपये काढू शकतात. प्लस तुम्ही या 5 वर्षांमध्ये त्या 30 लाखांवर एकूण 11,07,000 रुपये व्याज कमवतात. म्हणजेच ज्यावेळेस तुम्ही रिकरिंग डिपॉझिट आणि Senior Citizen saving scheme या दोघांमधली ही रक्कम विड्रॉ कराल त्यावेळी तुमचा 30 लाख रुपयांचा फंड वाढून झालेला असेल 55,70,000 रुपये. हे सगळं कॅल्क्युलेशन मी पोस्ट ऑफिसच्या पोस्ट इन्फो एका अधिकृत ॲपवरून काढलेलं आहे. हे मोबाईल ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यामध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट किती असेल ती रक्कम टाकून तुमचं येणारं इंटरेस्ट, तुमचं येणारं व्याज आणि त्याच्यावर जमा होणारं व्याज या सगळ्या गोष्टी कॅल्क्युलेट करून बघू शकतात. तर मित्रांनो, रिटायरमेंटनंतर हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो आपला फंड इन्व्हेस्टमेंट करून त्यातून आणखी पैसा कमवण्याचा, तेही काही न करता, कुठलीही रिस्क न घेता. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल, व्हिडिओला एक लाईक करा आणि इतर ज्येष्ठ नागरिकांसोबत senior citizen saving scheme plus RDची strategy share करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.